मित्रांनो, चोराडे आदत मैदानाचा 2 नंबरचा मानकरी शेनवडीचा धोनी रूप सोन्या आज कितवा गुलाल आहे भैया?
आज 9वा गुलाल आहे. आज 9वा गुलाल आहे.
कुठं कुठं गुलाल झाला?
आज चोराड्यात ह्यो चौथा गुलाल आहे. परत काल आम्ही गेलो बरडला, तिथं 6 केला आणि वडगावमध्ये 1 केला आणि अजून एक ह्याच्यात केलता आम्ही नागाच्या कुमठ्यात गेलता तिथे एक.
बरड वडगावमध्ये.
ह्यो आज 9वा गुलाल आहे आज इकडं.
आता आज ही स्वामी संघ नियोजन कुणी केलेलं?
आज अक्षय ड्रायव्हर हरपरवाडीचं त्यांनी केलं नियोजन.
वासरू आपण कुठून घेतलेलं?
आज वासरू आपण ह्याच्यात दत्त शेटने घेतलेलं रेववाडी.
आपलं सचिन खंडायचं रेवरकर वाडीकर, ती जवळ संबंध आमचं आणि त्यांचं.
रेववाडी घरचं संबंध असल्यामुळे
त्यांनी घरचं संबंध म्हणजे आमचा बैल होता मिसकॉल, तो त्यांनी पहिल्यांदा सांभाळा, आम्ही त्यांच्याकडे दिलो, त्यांनी शिकवून आम्हाला दिला. परत आता आपल्याला वासरू पाहिजे होती एक, म्हणून आपलं दत्तादांनी त्यांची गाडी घेतली, तर त्यांनी दिलं वासरू. मग आता प्रेमा खातीर त्यांच्याकडे वासरू होतं, परत आपण घेतलं त्यांच्याकडनं.
आपल्याकडे किती दिवस झाला आलाय?
आपल्याकडे एक पुढच्या 12 तारखेला 2 महिने होतील.
2 महिने
काल 2 महिने झाले आणि 2 महिन्यात ह्यो आजचा नवा उरला नाही.
मित्रांनो, रेकॉर्ड म्हणायला लागेल धोनीचं, कारण 2 महिन्यात 9 गुलाल. आता माणसांना वर्ष वर्ष भैया गुलाल भेटत नाही, ह्या धोनीनं तुम्हाला 9 गुलाल करून दिले ते म्हणजे लय मोठी कामगिरी त्याने केली.
त्यानं का नाराजच केलं नाही ना. कुठल्या मैदानात जर आम्ही गटात जरी मार खाऊन आलो नाही तरी आम्हाला काय वाटलं नाही, कारण की त्यानं ज्या दिवशी आम्ही घेतलं वासरू 7 तारखेला, 7 सप्टेंबरला आणि 10 तारखेला आमच्या बैलाचा बड्डे होता मिसकॉलच्या, तर सगळी म्हणली की आपण बैलाच्या बड्डे दिवशीच बॅनर टाकायचा. मग बैलाच्या बड्डे दिवशी आम्ही गेलो, तो बैल सांभाळत होतो तवा गिरवीत, तात्या पहिलवान गिरवीकडे ह्यांच्याकडे बैल होता. परत त्यांच्या तिथं आम्ही गेलो, तिथं बड्डे घातला आणि तवाच टाकला बॅनर आम्ही. आणि 12 तारखेला तर वासरान कुमट्याच्या मैदानात 3 नंबर केला.
12 तारखेला 3 नंबर केला.
तिथं तीच वैशिष्ट्य त्याचं. तेव्हापासून आम्ही तेव्हाच म्हणलं होतं आता आम्हाला नाही गुलाल भेटलं चालेल, हार नाही, आम्ही गटात जरी मार खाल्ला नाही तरी आम्हाला काय वाटत नाही आता.
बघा मित्रांनो, बैलावर त्यांचं प्रेम किती आहे. त्यांनी सांगितलं गटाला जरी हार झाली तरी काय वाटत नाही, कारण त्यानं भरपूर मिळवून दिलं. आता बाबांच्याकडे येतो. बाबा, आता तुम्ही किती वर्ष झाले या क्षेत्रात आहे?
मी वयाच्या 17 वर्षापासून ह्या क्षेत्रात आहे. आत्ता ह्यो नाद लागला 3 वर्षात, मिस कॉलनं नाद लावला आहे. मिस कॉलनं आणि माझ्या नातवानं प्रेम दत्तात्रय रसाळ आहे ना, त्यानं नाद लावला म्हणजे हा. तेव्हापासून म्हणजे ह्या क्षेत्रात आहे आणि बैलाच्या क्षेत्रात अगदी 17 वर्षापासून आहे. त्याच्यामुळे मला ह्यातली सगळ्या खाना म्हणजे काय म्हणते त्याला खाचखुडी सगळ्या मला माहीत आहेत.
आता तुम्ही सांगितलं खाचकुडी माहित आहेच. असा बैल गुलाल ठेवायसाठी आता जुनी लोक म्हणलं तर सगळे माहिती असते, काय काय करायला लागतं?
आता काय ती काय करावं लागतं काय सांगायचं सांगा तुम्ही. त्याला रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात करावं लागते पहिली गोष्ट. कष्ट कष्ट हेच आपण म्हणतो नाही.
म्हणजे जर मुक्या प्राण्याला जर जीव लावला आणि जर कष्ट केलं तर ते यश कायम देतील.
नक्कीच मला यश जनावरातनंच आहे. म्हणजे जनावरं ही माझं मी शेण काढायला कधी मी म्हणजे असा माझी कपडे भरते ती, मी रेशनिंग दुकानदार आहे गावचा.
मी अशी कधी लाजत नाही. माझे कपडे भरले ती नेईन मी असं कधी. फक्त जनावरावर माझं लय लय प्रेम पहिल्यापासून, अगदी 17 वर्षापासून.
या 17 वर्षात काय काय शिकाय भेटलं तुम्हाला आता क्षेत्रात आहे?
सगळं शिकलोय बघा त्या 17 वर्षात. 17 वर्षात सगळं शिकलोय मी, म्हणजे राजकारण बी शिकलोय, जनावरांचं बी म्हणजे आहेच पहिलंच ज्ञान आहे ते. त्याच्यामुळे आता ह्यात काय कुणी सांगायची काय म्हणजे गरज नाही हा.
आता आजच्या ह्या बैलगाडी क्षेत्रात या आत्ता सध्याच्या घडीला काय काय असं वेगळं बदल झाले ते की त्या काळात नव्हतं?
नाही, आता ह्या म्हणजे कसं झालंय इथं आता असं ह्या आता ह्या 2-3 महिन्यात असं जी भारी वाटतंय का नाही, जर मागं ही जर असं जर तुमचं ही काय म्हणतो आपण त्याला स्क्रीन का काय स्क्रीन, हा स्क्रीन जर नसती तर खून पडलं असतं.
स्क्रीन.
आम्ही मागं अड्डा खेळत होतो ही अगदी 2-2 3-3 तास भांडणं व्हायचे, हाणामारी व्हायचे आम्ही मागं बी म्हणजे. पण आता ह्या स्क्रीनमुळे कुणाची मागण मोहर ह्यात काय आणि त्या चोरडकरांनी अतिशय वळण चांगलं लावले. आम्ही त्या दिवशी फलटणला गेलो, फलटणला सुद्धा हीच पद्धत वापरली जाते आता. फलटण भागात सुद्धा का नाही हीच पद्धत, म्हणजे चौकडच ही पद्धत वापरायला लागले ते आता लोक. त्याच्यामुळे भांडणाचा हे काही विषयच येत नाही.
म्हणजे आत्ताच्या घडीला जी लाईव्ह सिस्टीम झाली किंवा स्क्रीन झाली त्याच्यामुळं निकाल द्यायला अडचणी येत नाही त्या.
हो, चांगलं झालं, ही चांगलं झाले.
आणि चांगलं झालंय.
आणि हा भांडणाचा म्हणा, राजकारणाचा म्हणा, ह्यात काही विषयच येत नाही अजिबात म्हणजे.
चालतंय मित्रांनो, त्यांचा आपण जास्त वेळ घेत नाही कारण आता भरपूर बैल 3 फेरं पळालाय आणि तो पण दमलेला असतो, त्यामुळे त्यांना पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा करूया. धन्यवाद.